बदल काही झाला तर ह्या पद्धतीने तुमचा टाइमटेबल असू शकतो, अशी तयारी ठेवा. तुमची I B P S P Oची जी प्री आहे ते सोळा ऑगस्ट ऑनवर्ड्स होऊ शकते आणि बारा ऑक्टोबरला त्याची मेन्स होऊ शकते. I B P S S Oची pre जी ती तीस ऑगस्टला होऊ शकते, जिची मेन्स नऊ नोव्हेंबरला एक्सपेक्टेड आहे. त्यानंतर आठ November onwards R R B P Oची pre आणि अठ्ठावीस डिसेंबरला आर आर बी पी Oची मेन्स आणि स्केल टू स्केल थ्रीच्या एक्झाम जे आहेत ते वेगवेगळ्या शिफ्टमध्ये अपेक्षित आहेत. त्यानंतर सात डिसेंबरपासून पुढे आर आर बी क्लरिकलची प्री आणि एक फेब फेबला आर आर बी पी Oची आर आर बी असिस्टंटची मेन्स ह्या पद्धतीने अपेक्षित आहे. चार ऑक्टोबरला I B P S क्लरिकलची, चार ऑक्टोबरपासून पुढे I B P S क्लरिकलची pre आणि एकोणतीस नोव्हेंबरला I B P S क्लरिकलची mains अशा पद्धतीने टाइम टेबल जे तो अपेक्षित आहे.
मिनिस्टर जैसे तेवर, हर कोई लेता फेवर, अपनी अप्रोच ऊंची, हम तो है दुनिया के बॉस।